तर मी गुळांबा बनवण्यासाठी इथं हे तीन आंबे घेतलेले आहेत. हे आपल्याला साल काढून खिसून घ्यायचे आहेत. आता खिसून घेते मी आणि मग तुम्हाला दाखवते. तर आता आपण हे आंबे खिसून घेतलेत आणि गूळ पण खिसून घेतलेला आहे. तर चला गुळांबा करायला सुरुवात करूया. तर मी आता हे गॅसवर पातेलं ठेवलेलं आहे. आता यात आपल्याला किसलेला आंबा घालायचा आहे. तर हे बघा, कैरीचा खीस घातलेला आहे. मी मगाचपासून आंबे आंबे करते, ठीक आहे, सवय झाली आंबे म्हणायची. तर हा कैरीचा खीस सहा वाटी आहे. आता यामध्ये आपल्याला गूळ घालायचा आहे. तर हे बघा, असा हा कैरीचा खीस आणि यात आता मगाशी किसलेला गूळ घालायचा आहे. गूळ पण पाच ते सहा वाटी घ्यायचा आहे. तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकताय. कैरीचा खीस सहा वाटी आहे तर पाच ते सहा वाटी गूळ गरजेचा आहे. आणि आता हे असंच मिक्स करून गॅसवर हलवत राहायचं. याला वेळ लागतो, त्यामुळं गूळ विरघळेपर्यंत थोडा वेळ एक पाच मिनटं मिक्स करून ठेवून दिलं आणि परत चेक केलं, परत पाच मिनटं ठेवून दिलं तरी चालेल. तर चला आता हे आपण व्यवस्थित मिक्स करूया. तर हे बघा, व्यवस्थित मिक्स केलं आहे गूळ आणि कैरीचा खीस. तर आता हे थोडा वेळ राहू देऊया, जेणेकरून त्यातील गुळाचे जे छोटे छोटे खडे आहेत ते विरघळतील. थोड्या थोड्या वेळाने चेक करत राहायचं आणि हलवत राहायचं. चला आता थोड्या वेळाने चेक करू. तर हे बघा, मी पाच मिनिटांनी चेक केलं, गूळ बऱ्यापैकी विरघळला आहे. ह्याला अजून आपल्याला असंच शिजवून घ्यायचं आहे थोडंसं आटेपर्यंत. आणि अजून बऱ्याचशा टिप्स आणि रेसिपीत काही चेंज करता येत असेल तर तो हे सगळं मी पुढे जाऊन सांगणार आहे, त्यामुळे शेवटपर्यंत व्हिडिओ बघा. रेसिपीत चेंज जो सांगणार आहे त्याच्यामुळे टेस्टमध्ये पण चेंज होईल. मला ज्या प्रकारे आवडते त्या प्रकारे मी करते, त्याच्यातले चेंजेस मी सांगेन पुढे जाऊन तुम्हाला. तुम्हाला आवडत असतील तर तुम्ही ते करू शकताय. तर आपण आता हे अजून थोडा वेळ असंच ठेवू आणि मग बघू. थोडंसं पाणी आटू देऊ. आता सारखं हलवायला लागेल थोड्या थोड्या वेळाने आपल्याला, जेणेकरून खाली करपायला नको, हे लागायला नको, त्यामुळं तर थोड्या थोड्या वेळाने हलवत असंच शिजवून घेऊ आणि मग बघू. चला तर हे बघा, हे आता बऱ्यापैकी घट्ट झालं आहे.
याचं सगळं गुळाचं आणि कैरीचं पाणी आटत आलेलं आहे. तर आपल्याला आता यात मीठ घालायचं आहे चवीनुसार, थोडंसं घालायचं फक्त टेस्टसाठी, आणि वेलची पूड. त्यानंतर यात चार पाच लवंगा आणि दोन दालचिनीचे तुकडे घेतलेत मी, ते टाकायचे आहेत आणि छान मिक्स करून घ्यायचं आहे. आता असंच याला अजून थोडा वेळ शिजू द्यायचं आहे. थोडा वेळ शिजलं की अजून घट्ट होईल ते, थोड्या वेळाने बघू. आणि तसेच लवंग आणि दालचिनी ही काही जण सुरुवातीला तूप घालतात किंवा तूप किंवा तेल एक दोन चमचे, आणि त्यामध्ये दालचिनी आणि लवंग घालतात आणि त्यानंतर त्यात कैरीचा किस आणि गूळ घालून पुन्हा हीच प्रोसेस करतात. तर आम्हाला तूप घातलेलं आवडत नाही, त्यामुळं मी विदाऊट तुपाचं बनवलेलं आहे. तुम्हाला तसं आवडत असेल तर तुम्ही तसंही घालू शकताय. लवंग आणि दालचिनीमुळे गुळांबा चांगला टिकतो, वर्षभर व्यवस्थित टिकून राहतो, त्यामुळं आपल्यालाही घालायचं आहे आणि टेस्टला पण छान लागतो. तर चला थोड्या वेळाने परत बघूया आपण. तर हे बघा, आपल्या मुरंब्याचं पाणी पूर्ण आटलेलं आहे, गुळाचं पाणी. आणि हे जे थोडंसं लिक्विड वाटतंय हे थंड झाल्यानंतर पूर्ण परत घट्ट होईल अजून. तर मस्त वास येतोय गुळांब्याचा, तोंडाला पाणी सुटतंय. काय मस्त झालाय गुळांबा, वा. तर तुम्हाला अजून यात अगोदर मी गॅस बंद करून घेते. यात अजून तुम्हाला जर तिखट, आंबट, गोड अशी चव पाहिजे असेल तर तुम्ही लाल तिखट घालू शकताय थोडं तुमच्या आवडीनुसार. तसा गुळांबा गोड असतो, पण जर तुम्हाला आवडलं तर तुम्ही घालू शकताय. थोड्या गुळांब्यात घालून बघा, छान वाटलं तर ट्राय करा. आणि मस्त झाला गुळांबा. आणि लवंग, दालचिनी वगैरे यांनी अजून टेस्ट येते बरं का, खूप छान टेस्ट येते वेलची पूड वगैरे यांनी, आणि गुळांबा टिकायला पण मदत होते. त्यामुळे हे नक्की घाला, तुमचा गुळांबा टिकेल पण आणि चवीला पण छान होईल. तर असा हा गुळांबा नक्की ट्राय करून बघा.
मस्त झालाय. थंड झाल्यानंतर अजून छान होईल, एकदम दाटसर होईल, लिक्विड राहणार नाही अजिबात, छान चवीला होईल. आणि तोंडी लावण्यासाठी जेवणासोबत एक नंबर ऑप्शन आहे. मुलांना जाम वगैरे विकतचं देण्यापेक्षा ब्रेडला लावून जरी खायला दिलं तरी चांगला ऑप्शन आहे, चपातीसोबत दिलं तरी चांगला ऑप्शन आहे. तर तुम्ही पण असा गुळांबा नक्की ट्राय करू शकताय. एकदा नक्की ट्राय करा आणि मला नक्की सांगा की कसा बनला. या पद्धतीने नक्की ट्राय करा. या प्रमाणात गूळ आणि कैरीचा किस घ्या आणि कसा बनतोय बघा. तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करा, काही हरकत नाही. याला पाणी वगैरे लागू देऊ नका. एका काचेच्या किंवा चिनी मातीच्या डब्यात बंद करून ठेवा थंड झाल्यानंतर, आणि लागत असेल तेवढाच एका छोट्या बरणीत वगैरे घेऊ शकताय, कारण आपला हात वगैरे ओला लागू शकतो यासाठी. अजिबात ओलसरपणा लागायला नको म्हणून मी याच्यावर विळणी पण नाही झाकली. भांड्यावर काही न झाकता murabba तयार करून घेतलेला आहे. तुम्ही पण असाच तयार करून घ्या, तुमचा murabba अजिबात बिघडणार नाही आणि खराब होणार नाही, चांगला टिकून राहील. आणि मी एक वेलची अख्खी पण घातली आहे आता, जेणेकरून त्याची टेस्ट किंवा वास राहील त्याच्यात. तुम्ही पण नक्की ट्राय करा. अजून हा गरम आहे त्याच्यामुळे थोडं रनी टेक्स्चर आहे, पण थंड झाल्यानंतर एकदम घट्ट होईल आणि मस्त चटपटीत असा आपला gulamba तयार आहे. तर तुम्ही नक्की ट्राय करा. आपली अशी चटपटीत रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब आणि कमेंट नक्की करा. आणि भेटूया परत अशाच एखाद्या चटपटीत रेसिपीसोबत. तर चला, बाय.